सर्व गुहागरवासियांना माझा नमस्कार. पंचायत समिती गुहागर उद्यापासून आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय गुहागर सरस महोत्सव दोन हजार पंचवीस. हा महोत्सव पंचवीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर असा चार दिवसांच्या कालावधीमध्ये असणार आहे. या महोत्सवाचा शुभारंभ उद्या बरोबर बारा वाजता होईल. या महोत्सवामध्ये आपल्या तालुक्यातील विविध गावांमधील एकूण सदतीस बचत गट पार्टिसिपेट करणार आहेत. या सदतीस बचत गटांनी तयार केलेले विविध कलाकृती, विविध वस्तू, कोकणी मसाले, कोकणी रानमेवा, कोकणी खाद्यपदार्थ तसेच अस्सल ग्रामीण पद्धतीत बनवलेले वेगवेगळे चवदार असे पदार्थ आपल्याला सगळ्यांना चाखायला मिळणार आहेत. म्हणजेच पुढचे चार दिवस संपूर्ण गुहागर तालुकावासियांसाठी एक महोत्सव आणि मेजवानीचे असणार आहेत. त्यामुळे मी बीडीओ या नात्याने सर्व गुहागरवासियांना आणि सर्व पर्यटकांना आव्हान करू इच्छितो की एक सुंदर असा महोत्सव उद्यापासून सुरू होत आहे. हा महोत्सव आपल्या तहसीलदार ऑफिसच्या मागे जे पोलीस परेड ग्राउंड आहे तिथे पंचवीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर सकाळी दहापासून संध्याकाळी दहापर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे. यामध्ये रोज विविध सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा होणार आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी या महोत्सवाला व्हिजिट करा आणि विविध गोष्टींचा लाभ घ्या. आपल्या महिलांनी जी मेहनत घेतलेली आहे त्यासाठी त्यांचं कौतुक करा. त्यांनी तयार केलेल्या वस्तू विकत घ्या, त्यांनी छान छान बनवलेले पदार्थ त्याची चव तुम्ही घ्या. त्यामुळं पुढचे चार दिवस सगळ्यांसाठी खऱ्या अर्थानं मेजवानीचे असणार आहेत आणि वर्षातून एकदाच येणारा हा इव्हेंट आहे. त्यामुळे मी सर्व गुहागरवासियांना विनंती करेन की वेळात वेळ काढून एक दिवस तरी तुम्ही सगळ्यांनी या महोत्सवाला व्हिजिट करा आणि आपल्या महिलांना प्रोत्साहन द्या. त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामाचं आपण तिथे व्हिजिट करून कौतुक करा. धन्यवाद.